वर्ग दहावीच्या बीजगणितातील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरण यातील उदाहरण बघणार आहोत. तर या उदाहरणामध्ये एक सामायिक समीकरण सोडवा यातील पहिलं उदाहरण मी लिहिलेलं आहे three x minus five y is equal to sixteen आणि x minus three y is equal to eight. उकलमध्ये दोन्हीही समीकरण आपल्याला लिहून घ्यायचे आहे. Three x minus five y is equal to sixteen समीकरण एक आणि x minus three y is equal to eight समीकरण दोन. आता काय करायचं आहे, समीकरण दोन ला तीन ने गुणून घ्यायचं आहे. समीकरण दोन ला तीन ने गुणून जर घेतले तर तुमच्या लक्षात येईल की three bracket x minus three y is equal to eight bracket complete. या दोन्ही समीकरणामध्ये दोन्हीही बाजूनी तीन ने गुणून घ्यायचं आहे. तर three into x three x, three into three y म्हणजे three into three nine, minus sign जसं तसे, नंतर three into eight, three into eight आणि ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर जशाच्या तसे. तुम्ही बघा हे जे आहे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे three x minus nine y is equal to twenty four समीकरण तीन. मग आता समीकरण एक ला समीकरण तीन सोबत आपण मायनस करून टाकू. मायनस करताना तुम्हाला समीकरण लिहायला लागेल की three x minus five y is equal to sixteen. एक समीकरण पहिलं जे समीकरण होतं तुमचे लिहिलेलं आहे. दुसऱ्यांदा three x minus nine y is equal to minus nine y is equal to twenty four. आता वजाबाकी करताना खालचे जे चिन्ह असतात ते चेंज होतात. इथे पहा, इथे मायनस प्लस झालेला आहे आणि इथे प्लस होतं ट्वेंटी फोर होतं, प्लस ट्वेंटी फोर इथे मायनस झालेलं आहे. तुम्हाला काय करायचं आता three x minus three x हे कॅन्सल करायचे आहे. त्यानंतर minus five y plus nine y किती येईल, फोर वाय येईल. नंतर is equal to is equal to as it is झालं. नंतर plus sixteen minus twenty four minus eight झाला. आता तुमच्या जो एक नवीन समीकरण आलेलं आहे four y is equal to minus eight. आता four y is equal to minus eight म्हणजे four into y is equal to minus eight. ज्या अर्थी फोर इंटू वाय आहे म्हणजे जर वाय ची जर किंमत काढायची असेल तर फोर बरोबर चिन्हाच्या त्या साईडला जाईल. म्हणजे तुमच्या असं लक्षात आलं की minus eight upon four is equal to y is equal to minus two. म्हणजे मायनस एट अपॉन फोर जर आठला जर चारने भागितलं तर उत्तर किती येईल दोन आणि minus sign as it is राहील. म्हणजे आपल्याला वायचं उत्तर मिळालं आहे मायनस टू. आता आपल्याला समोरचं तुम्हाला माहित आहे, समोरच्या याच्यामध्ये आपण उकल कशी करतो की जे आपल्याला समीकरण दिलेले आहे, समीकरण आपल्याला एक, दोन आणि तीन दिलेले आहे, तर या कोणत्याही एका समीकरणामध्ये आपल्याला वाय ची किंमत मायनस टू ठेवायची आहे. तर आपण काय करू, आपण समीकरण दोन मध्ये समीकरण दोन मध्ये वाय बरोबर मायनस टू मायनस टू ठेवू. ठीक आहे. तर आपण काय करू, समीकरण दोन, जे समीकरण दोन जे आहे त्या समीकरण दोन मध्ये वाय ची किंमत मायनस टू आता ठेवू. तर समीकरण काय आहे आपलं? एक्स मायनस तीन वाय बरोबर आठ, बरोबर आहे. इथे लिहा समीकरण दोन. मग आता वाय ची किंमत किती आहे? Minus two. आता वाय ची किंमत किती आहे? Minus two. आता वाय ची किंमत मायनस टू म्हणजे एक्स जशा तसे, तीन जशात तसे. आता मायनस टू वाय ची किंमत मायनस टू ठेवली आणि आठ जशाच्या तसे. आता एक्स जशाच्या तसे, तीन इंटू टू सिक्स, पण मायनस सिक्स, तर minus six is equal to eight. आता बघा, x minus minus plus six is equal to eight. आता आपण या बाजूला एक्स ठेवू, is equal to plus six आहे, तर हे प्लस सिक्स आपण जर त्या बरोबर चिन्हाच्या त्या भागाला घेऊन गेलो तर काय होईल? एट मायनस सिक्स आणि एक्स बरोबर किती उत्तर आला? आठ मायनस सहा दोन, म्हणजे एक्स ची किंमत किती आली तुमची? दोन आली. तर तुम्हाला आता माहित आहे, सगळ्यात शेवटी आपल्याला उकल म्हणून लिहा लिहावे लागेल की समीकरण समीकरणाची उकल, समीकरणाची उकल एक्स ची व्हॅल्यू आलेली आहे दोन आणि वाय ची व्हॅल्यू आली आहे मायनस दोन आहे. ठीक आहे, या पद्धतीने.